नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. शासनानं निर्देशाप्रमाणे ऊस उत्पादक शेतकऱ्यांची ऊसाची बिले व्याजासह त्वरित देण्यात यावे, साखर आयुक्तांकडे काँग्रेस पक्षाची मागणी. तात्काळ ऊस बिल अदा नाही केल्यास आंदोलन, काँग्रेसचा इशारा. महसूल कर्मचाऱ्यांच्या कामबंद आंदोलनामुळे नागरिकांमध्ये संताप, आंदोलन तात्काळ मागे घेण्याची मागणी.
आणि साधारणतः जानेवारी महिन्यापासून पुढील बहुतांश साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांचे बिल दिलेले नाहीत. त्यामुळं आज तहसीलदार साहेब परंडा यांना अशा आम्ही काँग्रेस पक्षातर्फे निवेदन देण्यात आले आहे की लवकरात लवकर जर बिल अदा नाही केले व्याजासकट तर यापुढे तीव्र आंदोलन करण्यात येईल, असं एक तहसीलदार साहेब यांना आम्ही निवेदन केलं आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत S K mobile accessories and repairing centre Paranda. सर्व प्रकारच्या मोबाईलचे डिस्प्ले कॉम्बो व स्पेअर्स पार्ट्सचे परंडा तालुक्यातील एकमेव होलसेल दुकान. मोबाईलला लागणाऱ्या सर्व वस्तू होलसेल दरात मिळतील व मोबाईल दुरुस्ती केली जाईल. पत्ता छत्रपती शिवाजी महाराज चौक, महाराष्ट्र बेकरी शेजारी, परंडा. संपर्क अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शहात्तर सत्याहत्तर तीस. आता बातमी विस्ताराने. शासनानं घालून दिलेल्या निर्देशाप्रमाणे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना कारखान्याला ऊस गेल्यापासून पंधरा दिवसांमध्ये एक रकमी एफ आर पी प्रमाणे ऊस बिल अदा करणे आवश्यक असताना जानेवारीपासूनचं बिल थकीत बिल व्याजासह तात्काळ अदा करावे, अन्यथा आंदोलन करण्यात येईल असा इशारा परंडा तालुका काँग्रेस पक्षाच्या वतीनं देण्यात आला आहे. दिनांक सात जून रोजी तहसीलदार परंडा मार्फत साखर आयुक्त पुणे यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की परंडा तालुका व परिसरातील साखर कारखान्यांनी साधारणतः जानेवारी दोन हजार चोवीस पासून पुढील गाळप झालेल्या ऊसाच्या बिलाची रक्कम अद्यापही शेतकऱ्यांना अदा केलेली नाही. शेतकऱ्यांना ऊसाचे बिल मिळाले नसल्याने आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत आहे. तरी ज्या कारखान्यांनी संबंधित शेतकऱ्यांचे ऊसाचे बिल ऊस तोडून नेल्यापासून पंधरा दिवसाच्या आत अदा केलेले नाही, त्या कारखान्यांकडून संबंधित शेतकऱ्यांना त्यांच्या ऊसाचं बिल व्याजासकट रक्कम अदा करण्याचे आदेश देण्यात यावेत, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. तसेच महसूल कर्मचाऱ्यांच्या काम बंद आंदोलनामुळे नागरिकांची गैरसोय होत आहे. शाळा सुरू होत असल्यानं विद्यार्थ्यांचे नुकसान होणार असल्याने आंदोलन मागे घेण्यात यावे, अन्यथा आंदोलन करावे लागेल असे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट हनुमंत वाघमोडे यांनी केलं आहे. यावेळी काँग्रेस कमिटीचे परंडा तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट हनुमंत वाघमोडे, ॲडव्होकेट दादासाहेब खरसडे, शहराध्यक्ष रमेश परदेशी, मधुकर पाटील, महावीर इतापे, ॲडव्होकेट रवींद्र सोनवणे, उत्तरेश्वर ठवरे, बालाजी गवारे, संतोष जगताप, लक्ष्मण खरतुडे, संभाजी काळे, महादेव मासाळ, युनुस शेख, खंडेराव चाबुकस्वार, सीताराम पाटील, जयसिंग बिडवे, शशिकांत खैरे, चंद्रकांत खैरे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
आज या ठिकाणी राष्ट्रीय काँग्रेस परंडा यांच्यामार्फत तहसीलदार साहेब परंडा यांना पत्र देऊन साखर आयुक्त यांना असे कळविण्यात सांगितले आहे की साधारणतः परंडा तालुका आणि परिसरातील बहुतांश कारखान्यांनी शेतकऱ्यांचे जानेवारीपासूनचे ऊसाचे बिल आणखी अद्यापही अदा केलेले नाही. एफ आर पी प्रमाणे त्यांनी बिल अदा करणं गरजेचं आहे आणि हे जे बिल आहे ते ऊस गेल्यापासून कारखान्याने पंधरा दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करणं अपेक्षित आहे आणि तसं करणं त्यांनी गरजेचं आहे. जर पंधरा दिवसाच्या आत जर ऊस गेल्यापासून पंधरा दिवसाच्या आत जर समजा कारखान्याने बिल अदा नाही केलं तर साखर आयुक्ताच्या नियमाप्रमाणे त्या पंधरा दिवसाच्या नंतरचं जे ऊस बिल रखडलेलं आहे त्या रखडलेल्या बिलावर कारखान्यानी व्याज देणं अपेक्षित आहे शेतकऱ्यांना. आणि साधारणतः जानेवारी महिन्यापासून पुढील बहुतांश साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांचे बिल दिलेले नाहीत. त्यामुळं आज तहसीलदार साहेब परंडा यांना अशा आम्ही काँग्रेस पक्षातर्फे निवेदन देण्यात आले आहे की लवकरात लवकर जर बिल अदा नाही केले व्याजासकट तर यापुढे तीव्र आंदोलन करण्यात येईल असं एक तहसीलदार साहेब यांना आम्ही निवेदन केलं आहे. त्याचप्रमाणे दिनांक सत्तावीस मे पासून हा दुसरा विषय आहे. सत्तावीस मे पासून धाराशिव उस्मानाबाद या ठिकाणी महसूलच्या कर्मचाऱ्यावर जो गुन्हा दाखल झालेला आहे त्या गुन्ह्याच्या अनुषंगानं संपूर्ण तहसील तहसील कार्यालय धाराशिव जिल्ह्यामधील आणि धाराशिव येथे जिल्हाधिकारी कार्यालयामधील महसूल कर्मचारी हे कामकाज बंद असं त्यांनी ठराव घेतलेला आणि कामकाजामध्ये सहभागी होत नाहीत ते. तर त्या अनुषंगानेही आम्ही या ठिकाणी तहसीलदार साहेबांना विनंती केली आहे की आता जून महिना चालू होत आहे आणि शाळाचे दिवस चालू होत आहेत, मुलांच्या शिक्षणाचे नुकसान होऊ नये आणि त्या अनुषंगानं कुठलेही कामकाज आपण बंद करून ठेवू नये. कामकाज बंद करता येणार नाही. एखाद्याच्या विरोधात जर गुन्हा नोंद झाला तर आपण तो एफ I R quash करण्यासाठी उच्च न्यायालयाकडे मागणी करणं अपेक्षित आहे आणि त्या अनुषंगानं आपण करावा. यापुढं जर गोरगरीब जनतेला जर आपला महसूल महसूलचा जर त्रास झाला आणि कामकाज जर बंद राहिलं तर यापुढं काँग्रेस तीव्र आंदोलन करेल असं आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदनाद्वारे सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे आम्ही शेतकऱ्यांच्या मागणीसाठी झगडत असताना पूज्यनगरी या वृत्तपत्रांनी आणि न्यूज चॅनलनी आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल पूज्यनगरीचे आम्ही आभारी आहोत.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.